बहिणीचा हप्ता मिळाला नाही आहे डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला जा आहे जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा वितरित झालेला आहे फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना मार्च आठ मार्चचं उद्दिष्ट आम्ही ठेवून त्या ठिकाणी ती तयारी करत होतो जेणेकरून एक विशेष एक त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते, ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोहोचवता येईल त्याच्यामुळे टीका तर या योजनेवर सुरुवातीपासून होतच आलेली आहे आणि त्या टीकेकडे फार लक्ष न देता महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही यशस्वीरित्या राबवण्याकडे जास्त लक्ष देत आहोत महिलांवरती होत या दोघांनाही देण्यात यावा अशी मागणी ही सत्ताधारी भाजपचे आमदार करत आहेत आपली काय प्रतिक्रिया नाही या निश्चितपणाने क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले असतील आणि महात्मा ज्योतिबा फुले असतील यांच्या जी काही मागणी आमचे सन्मान्य वरिष्ठ सदस्य आहेत ते माझी मंत्रीसुद्धा आहेत यांनी केलेली आहे आणि जे योगदान त्यांचं समाजासाठी अनेक वर्षांपूर्वीचं आहे त्याचे पडसाद आजही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि कुठे ना कुठेतरी मुलींच्या शिक्षणाप्रती असेल किंवा त्याचबरोबर समाजामध्ये जी काही सुधारणा आहे ही याची जी सुरुवात असेल एक सकारात्मक पाऊल असेल आणि त्यावेळेला संघर्ष करून त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी दिलेलं जे योगदान असेल हे आमच्या सर्वांच्या आणि आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये अमूल्य आहे आणि त्यांच्यासाठी ही मागणी त्या ठिकाणी त्यांना भारतरत्न मिळावं ही केलेली आहे आणि निश्चितपणाने ही स्वागत्यच आहे मला खात्री आहे की केंद्र सरकार देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब याची योग्य ती या मागणीची दखल घेऊन एक आम्हाला सकारात्मक त्यांच्याकडून त्याचं एक उत्तर ऐकायला मिळेल अशीच मी या निमित्ताने अपेक्षा केली